नमस्कार मंडळी, मी singer vijay mukadam. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आम्ही पोहोचलो आता कोल्हापूरमध्ये कणेरी मठ बघायला. आमची सर्व मंडळी इथे आले. तर सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आणि हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा, कमेंट द्या आणि शेअर करा. तर बघा पुढे मी तुम्हाला दाखवतो सर्व व्हिडिओ. हे बघा आता इथून हा बैल बनवायला घेतला आहे बघा, सर्व मस्त आहे बघा. हा गार्डन आहे, हा कणेरी मठाची इथून सुरुवात आहे. हे बघा कसे मोर आहेत, जसे का खरोखरच वनामध्ये म्हणजे बसलेले आहेत तो मोर. बघा मस्त आहेत मोर. आणि बैलाचा डोका आलाय, बैल बनवायला घेतला बघा. अजून काम बाकी आहे बैलाचा, मस्त आहे. हे बघा इथे पण मस्त आहे, दगडांसारखं वाटतं बघा सेम. ए या लवकर. हे आमची मंडळी, तरी आमची सर्व मंडळी आहे. इथून आता बघायची सुरुवात करतात. मी बघितलं, तुम्हाला दाखवले. आता याच्यापुढे आम्ही आतमध्ये जाणार आहोत आणि आतील तुम्हाला दृश्य काही कॅप्चर करतायत तुम्हाला ते नक्कीच कॅप्चर करू. तर तुम्ही व्हिडिओमध्ये राहा आणि व्हिडिओ बघत राहा.
तर आमची एंट्री झाली आहे, तुम्हाला दाखवतो बघा आता. हे बघा. हॅलो, तुमचं नाही विष्णू विष्णू
आपण
कोणची?
हे बघा, हे आमची मंडळी आहे सर्व आले बघा. हे भाऊ इथे आहेत, हे सर्व आम्ही आलो. आता इथून आम्ही पुढे जाणार आहोत.
बघा इथे योगासन सर्व दाखवलेत. बघा सर्व ऋषीमुनी योगासन चालू आहे. आणि वरती बघा काय आहे, गोमाता आहे वरती. हे बघा सर्व ऋषीमुनी आहेत तिथे बघा. सर्व योगासन वगैरे कसे करायचे ते सर्व इथे दाखवलेले आहे. पुरातन काळामध्ये ऋषीमुनी योगासनं करायचे तर ते सर्व आहेत, सर्व ऋषी आहेत बघा. आणि इथे तिथे वॉटरफॉल पण आहे. हे बघा अजून आतमध्ये आम्हाला जायचं बाकी आहे. आम्ही गेल्यानंतर तुम्हाला सर्व दृश्य दाखवणार आहे.
हे आमचे मंडळ आहे बघा. हो, हा वॉटरफॉल आहे, मस्त बनवलं बघा इथं.
फक्त तिथं चालायला पाहिजे. म्हणजे थांबायचे नाही, एकदम थांबून काय म्हणजे.
हा थांबायचे आहेत ना. हे बघा, हे लक्ष्मी माता, सरस्वती माता आहे. हा. कमलाची फुलं आहे तिथं. हे बघा. कोणत्याही रोपाला स्पर्श करू नका, स्पर्श करू नका, दुरून पहा. बघा इथे झाडे आहेत विषारी, काही कुशारी, काही औषधी, काही सर्व, म्हणजे चांगली चांगली झाडे आहेत तिथे. हे बघा, हे साईडला सुद्धा बघा, हे सर्व हे बघा.
आपल्याला जे झाडं बघायला नाही मिळत ती झाडं आहेत तिथे बघा. आपण बघायला सुद्धा नाही मिळत आपल्याला. हे बघा इथे सुद्धा आहेत. आपल्या काही काही झाडं आपण बघितली सुद्धा नाही आणि पुढे बघायला मिळणार पण आहेत, तशी झाडं आहेत तिथं बघा. आता आम्ही आता पुढे जातो. तुम्ही पाहिलं असाल की ते झाडं आहेत, झाडांना भरपूर म्हणजे असे काही काही झाडं विषारी आहेत आणि काही चांगलीसुद्धा आहेत. म्हणजे आपण जी बघितली नाही झाडं कधीच ती तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. आणि आम्हीसुद्धा बघितले आणि पुढे पण बघायला मिळतील का नाही मिळणार ते आपल्याला काही माहीत नाही. तर आम्ही सर्व झाडं बघून झालेले आहेत. त्याच्यात दुसरी दोन तीन माणसं आमची तिथे घुसलेत झाडं बघायला. तोपर्यंत आपण इकडचा निसर्ग बघू. हे बघा साईडला बाहेरसुद्धा बघा. हा बघा बेडूक आहे बघा कसं आहेत बघा, मस्त वाटतं एकदा. हे बघा ही झाडं सुद्धा बघा. बापरे विंचू बघा, विंचू, बाबा बाबा, हा विंचू बा कसा विंचू आहे, लय डेंजर विंचू वाटतं. <laughs> हा केवढ्याचा आहे का? केवढा आहे ना भाऊजी? हा कासव बघा, कासव, हे कासवाची पिल्ले आहेत बघा इथे बघा.
यो बाकासूर के,
वांगा बघ कसा डेंजर आहे.
<laughs> हे बघा ही शेली बघा.
यो बाकासूर, यो
तो का मायवे आहे तो.
आणि हे बघा,
कोण
तो बघा.
ना, यो बाकासूर, यो बाकराला खायला लागतो म्हणजे.
यो बाकासूर का?
हे बघा मागे गाय आणि वासरू आहे.
ही वांगी की भाज्या येईल त्याला खायला आवरा.
हे बघा हा आहे अननस, हा कोंबडा, हा सीताफळ, हे बघा केला वगैरे.
काय? तिथं उल्लेख नाही केला. तो बनवायला घेतलं बघा.
हे बघा इथे बघा
तो तिथं मायवे आहे.
बघ कसला आहे
बैल बघा, ही नर्सरी बघा.
तो बघा.
अस्सल कोल्हापुरी चप्पल आहे बघा.
<laughs> आजीबाईचा बूट तसा असतो ना तशी अस्सल कोल्हापुरी चप्पल बघा, भरपूर मोठे बघा.
ब्रिज आहे बघा.
हे बघा चप्पल बघा,
चला आलो त्याला.
ठीक आहे, आजीबाईची चप्पल काय?
आजीबाईची चप्पल नाही, आजीबाईचं बूट आहे ना तसं इथं सर्व म्हणजे तसंच वाटतं सर्व आता इथं. हे बघा इथं म्हातारे आले बघा. हा बघा नंदी बैलवाला आले बघा इथं मागे. हे बघा इथे भरपूर काही बघण्यासारखे, भरपूर सर्वच गोष्टी इथे बघण्यासारख्या आहेत. हे बघा
आम्ही ब्रिजवर चढतो आहे बघा, आमची मंडळी चढली ब्रिजवर, आम्ही चढतो. चला लवकर चला. हे बघा, हे बघा, सर्व सर्व म्हणजे बघण्यासारखं आहे इथं सर्व. हां, कामाला म्हणजे एवढे ते तिकडे घेतात माणसं असतीलच ना जवळजवळ. आता मंत्री वाटतं ना, एवढे माणसं असतील जवळजवळ 100 माणसं असतील ते कामाला एवढ्या. मग हे बघा एक माझ्या वाटायला. हे बघा मगरीचं तोंड आहे बघा, झाडाला बुंदा आहे. हे बघा झाड कापलेलं आहे असं वाटतं. हे छोट्या मुलांसाठी बघा. हे बघा, हे बघा, ही आमची मंडळी बघा, हे रे पुढे सगळी.
इथे बघा, हे पण एक उपचाराचं आहे. म्हणजे उपचार पहिले कसं व्हायचं कसं करायचं ते सर्व इथं हुबेहूब दाखवलेलं आहे, बरोबर ना हो?
हे काही ओरिजिनल वाटतं ना.
हां, हे बघा शिरोधारा उपचार. आणि हे बघा इथे
नाही, डोका
नाडी नाडी घेत. नाडी वैद्य.
इथं हे बघा सर्व दाखवले तिथं पत्र पोटली सफेद.
ते सेम वाटलं तू झोपले त्याच्यात.
हे बघा आता इथे पण बघा, इथे पण चालू आहे.
हे काय फ्री होतं काय? हे डॉग, हे डॉग
हे बघा इथे पण हे बघा, पहिल्याच्या काळात असेच उपचार करायचे. पाठीचा विकार असेल तर असे बघा उभे माणसं दिसतात बघा असे. यासाठी कणेरी मठ प्रसिद्ध आहे. म्हणजे जसे पहिले आपल्या याच्यात झालेले आहेत सर्व त्या कहाण्या सर्व इथं दिलेल्या आहेत बघा. हे ऋषी आहेत. हे बघा पूर्ण बस्ती.
नळी काय
हे आता मुले बस्ती
मुलं जातात बसती. इंजेक्शन टाकलाय ना.
पाद्य व्यायाम. हे बघा पूर्ण म्हणजे आता हे बघा वमन उलटा. हे बघा उद्वर्तन आगवा सेत मस्त आंघोळ करतो बघा. हे बघा कर्णपूजन. हे बघा इथे सुद्धा बघा काहीतरी काम चालू आहे सध्या इथं, पेंटिंगचं काम चालू आहे सध्या इथं.
हे मला
हे बघा इथं,
पुरं काय नाही असते.
काय तिथं हे बघा एक पेंटिंग करण्यासाठी बघा सर्व.
झाला होता रिटर्न ना.
काय आता आम्ही चाललो आहे म्युझियमला, वे टू म्युझियम. हे बघा आमची पब्लिक सर्व निघाली म्युझियमला. मस्त होते तिकडे एकदम, मस्त तिकडे होते सर्व बघण्यासारखं आहे इथं.
पहिले येई नव्हती, आली तर उठव नव्हता.
कणेरी मठला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, कारण इथे भरपूर काही बघायसारखं आहे. आता पुढे पण आम्हाला बघायला तर काय आहे पुढे ते माहीत नाही मला. म्युझियमला चाललो आहे आम्ही, तर तिकडे सर्व बघायला मिळेल बहुतेक आम्हाला.
सोयी सुविधा लय भारी ठेवले. आणि बघा, सलमान खाननी इलच मारली केस झाली.
इथून बघा आता, हे बघा हरणी, हे बघा मण्यांची कोंबडी बघा,
सलमान खाननी अशीच मारली होती तेव्हा त्याच्यावर केस झाली.
हरणी. आता याच्यात बघा आम्हाला म्युझियम, शिवप्राचीन मंदिर, अन्नछत्र, सत्संग भवन, मायामहल, तारांगण, भूतबंगला, सेवन्थ थिएटर. हे बघा हे सर्व बघायला मिळते पुढं. हे बघा इथून सुरुवात झाली. इथे अजून नवीन नवीन कामं चालू आहेत. हे बघा काय काही वस्तू अशा आहेत, काही काही वस्तू अशा आहेत का आम्हाला ते काही म्हणजे सर्व पुतळे आहेत ना, ते काही काही माणसं अशी उभे आहेत ना, ते आम्हाला वाटतात काही पण म्हणजे ते बावले आहेत, पण हल्ल्यावर समजतं काही बावले नाहीत म्हणजे माणसंच आहेत. एवढे ओरिजिनॅलिटीमध्ये इथे आहे, भरपूर आहे म्हणजे, त्यामुळं मजा येते बघायला भरपूर. तर आम्ही चाललो आहे आता. हे बघा इथे लहान मुलांसाठी पण खेळण्यासाठी भरपूर काय आहे बघा. हे बघा लहान मुलांसाठी बघा भरपूर आहे. हे भरपूर गर्दी आहे बघा. हे बघा मंडळी बघा किती भरपूर मंडळी येते जाते, भरपूर पब्लिक आहे इथे. छोटी मुलांची मजा बघा किती आहे. हे बघा, बघा घोडा बघा, ओरिजिनल वाटतं ना, सिंह आहे. हे बघा हत्ती आहे इथे, तिथे सिंह आहे दोन. त्यांना फोटो काढायचे तिकडे, फोटो काढायचे लय हौस आहे त्यांना, ते फोटो काढतात बघा. <laughs> ते आम्हाला जास्त फोटो काढायची हौस नाही, आम्ही फक्त व्हिडिओ बनवतो बस झाला आमचा. म्हणजे ते बोलतात की तुम्ही फोटो का नाही काढत, आम्हाला काढायची हौसच नाही. मेन म्हणजे भाऊजी पण इकडे आहेत, आम्ही तिघं तिकडे असू, ते तिघं तिकडे फोटो काढतात. हे बघा आता आम्ही इकडे आलो आहे. हे बघा हा ओरिजिनल वाटतो बघा सेम, का कोणतरी फोटो काढतो म्हणून, पण कोण आहे बघा. <laughs> हे बघा आम्हाला पण वाटलं आता हा ओरिजिनल आहे ॲक्च्युली, तर <laughs> सेम वाटतो म्हणजे ओरिजिनल. हे बघा तर भरपूर इथं ओरिजिनल ते सर्व सर्व. हे बघा लहान मुलं बघा काय भारी वाटतात एकदम, लय भारी वाटतं. मागे मागे पण आहे का, हे बघा मागे पण आहे एक. <laughs>
एवढंच आहे, जास्त नाही. एवढंच फोटो पुढे जाऊ.
बघा हे सर्व म्युझियम आहे इथं. हे बघा, आय शपथ, हे भारी आहे बघा, लय भारी आहे बघा.
आज पगार झालेले त्यांची.
हे बघा, हे गावात पूर्ण दाखवलं आहे बघा. हे बघा, लय भारी, एक नंबर बघा, लय भारी आहे बघा.
हा, इथे राहा इथे.
गाव आहे गाव.
हे बघा, आमच्या इथे फोटोशूट चालू आहे. हे बघा,
आता एक नंबर
भरपूर फोटो काढता इथे. हे बघा,
आता आला होते गाव.
या गावामध्ये एंट्री करा
हा कुठला गाव आहे? मालिन गाव आहे का?
खडकपाडा गाव. या जा.
हे बघा, म्हणजे पूर्ण असा एक गावामध्ये हे असते, कमान असते. कमानीमध्ये एक साईडला हे रेषा असते, गावाची वेश असते, असं म्हणजे सर्व दाखवलं ते. हे बघा, पूर्ण हा नदीचा भाग आहे इथे, इथे नदीचा भाग आहे पूर्ण.
मस्जिद
ते शाळा, मंदिर सर्व, हा मंदिर आहे. हे बघा, ही शाळा आहे बघा, ही शाळा आहे.
बोरवेल बघ, बोरवेल बघ,
ती बघ, सर्व सर्व म्हणजे काय काय पाहिजे ते सर्व दाखवलं आहे.
पाण्याची सोय बघ, पाण्याची सोय बघ.
आणि तेव्हा बोरवेलसुद्धा आहे बघा, तिथे बोरवेल आहे. सर्व म्हणजे एका गावामध्ये पहिल्या जमान्यात काय काय पाहिजे होतं तसं सर्व म्हणजे इथे या ठिकाणी ते दाखवलेलं आहे बघा तुम्हाला. तर आम्ही आता पुढे जात आहोत. हे बघा, इथं सिद्धिगिरी म्युझियम आहे. तर याच्यामध्ये आम्ही आता एंट्री करणार आहोत. आम्ही नाही SK भवनच्या इथे. हे बघा, इथं बघा सर्व चांगलं आहे बघण्यात. आता आतमध्ये काय आहे बघायला, ते बघायला जायला लागलं मला. तर आम्ही आता पुढे चाललो आहे बघा. हे कुठले बाबा आहेत. आम्ही एंट्री केलेली आहे बघा. हा, याला डेंजर आहे. मूर्त्यांना हात नका लावा आतमध्ये कोणा. अरे वा, हे बघा, इथून बघा कसे सर्व इथे
यहाँ बच्चों को संभाल के लेके जाइए, बुजुर्गों को संभाल के लेके जाइए.
म्हणजे
अंदर पानी की व्यवस्था है, शौचालय है, कैंटीन भी है. अंदर पानी की व्यवस्था है, शौचालय है, कैंटीन भी है.
बघा इथे
बच्चों को संभाल के लेके जाइए, बुजुर्गों को संभाल के लेके जाइए. सिद्धगिरी संस्थान आपके आभारी है. हमारी सामान ठेवा, पुन्हा एकदा तपासली जाते.
तिकीट सांभाळून ठेवा.
करू शकता, जरूर करा. सुंदर असं म्युझियम आहे.
महाभारत.
हे महाभारत लिहिला त्याने.
फोटोग्राफी करताना दक्षता ही घ्यायची आहे. लांबून
असं नाही, म्हणजे शिवाजी महाराजांचं.
हा सगळा
हा.
बघा, इथे पण आहे बघ.
आपल्या महाराजांचं कसं बघायचं वाटतं ना.
आता हे पण आपलेच आहेत ना.
प्लास्टर कलर दिले फक्त, प्लास्टरच आहे ना.
मग कलर ना.
आता वरती घालती घालते घालते.
हे बघा, वृक्ष आहे तिथे पण.
हा,
तर एवढंच फक्त नावं त्यांनी दिली नाही, नाही तर
तर थंडी बघा ना कसलं आहे, थंड बघा.
वरती पाणी असेल ना.
फोटोग्राफी करा.
ते बघा नारद मुनी आहे छोटे,
सुंदर असं म्युझियम आहे, फोटोग्राफी जरूर करा, परंतु लांब.
आता कुठे जायचं?
नारद मुनी आहे इथे.
अरे अरे
आपलं साहित्य जे काही तुम्ही म्युझियम मध्ये घेऊन जात असाल ते व्यवस्थित घेऊन जा.
तर आता पुढे त्याला आहे तर जायला. हे बघा,
मोबाईल असेल, कॅमेरा असेल, बॅग्स असतील, गॉगल असेल, ज्या काही वस्तू तुम्ही म्युझियम मध्ये घेऊन जात असाल त्या व्यवस्थित घेऊन जा.
बघ शबरी.
कुठे हरवलं, गहाळ झालं तर संस्थान त्यासाठी जबाबदार राहत नाही. त्यामुळे आपलं साहित्य आपल्या जबाबदारीने व्यवस्थित.
बरोबर आहे.
हे बघा,
तिसरी महत्वपूर्ण सूचना जोडप्यांना आहे. वैवाहिक संसारात
एक कर्नाटकच वाटतं मला.
मागं मागं यायला.
हा, कर्नाटक टाईप.
देवस्थान आहे, शिवस्थान आहे.
चांगली व्हिडिओ.
संन्याशी अशा पद्धतीने कोणीही जोडपे हिंडणार नाही याची दक्षता घ्यायची.
हे बघा, आता आम्ही सर्व इथे आलो बघायला बघा.
असं कुठलंही जोडपं असा अशा पद्धतीने गैरवर्तन दिसेल तर तो तुम्हाला ज्या फुटेजला असाल तिथून तुम्हाला बाहेर काढण्यात येईल.
तुमचे पण आणि इथे पण बघा, हे बघा इथे मस्त आहे बघा इथे शाप देताना ऋषी. आता आम्ही पुढे जात आहोत सर्व, मग पुढचा सर्व तुम्हाला बघायला मिळेल.
तुम्ही तुमच्या घरात नाही आहात, या एका देवस्थानावर आहात, याचं भान ठेवायचं आहे.
सर्व या व्हिडिओमध्ये कैद होणार आहे. तर बघ इथे पण आहे चांगलं आहे बघा,
कोणीही गंगामस्ती पद्धतीने बघायचं नाही. हे गंगामस्ती करण्याची जागा नाही, हे देवस्थान आहे.
ते मस्त आहे सर्व. म्हणजे तर सर्व ओरिजिनल वाटतं बघा. हे बघा इथे तर आम्ही पण ओरिजिनलच आहोत, आम्ही काही नाही. <laughs> बघा सर्व येतात.
हा
हे बघा
लहान मुलं असतील, वडीलधारी माणसं असतील तर त्यांना सांभाळून घ्या.
इथे पण बघा,
लहान मुलं असतील, वडीलधारी माणसं असतील तर त्यांना सांभाळून घ्यायचा.
हा,
हे बघा आम्ही सर्व इथे बघायला आलो.
चल जाऊ.
सर्वांना म्हणजे मस्त वाटतं ते. आता कुठे जायचं? इकडे जायचं का लेफ्ट का राईट? सरळ जायचं आपलं, सरळ गुफेमध्ये आहे आम्ही सध्या.
सैनी थिएटर आहे, भूतबंगला आहे, मायामहल आहे, गार्डन आहे, तारांगण आहे, लहान मुलांना खेळायला बोटिंग आहे, ट्रेन आहे, झोपाळे आहेत आणि विशेष छोटी छोटी खेळणी आहे, ती तुम्ही त्यांना दाखवू शकता.
जा जा जा.
त्या त्या ठिकाणी तुम्हाला तिकीट मिळून जाईल.
इथे पण बघा मस्त आहे. हे बघा आम्हाला.
सुंदर ठिकाणावर तुम्ही आलेला आहात, सुंदर ठिकाणावर तुम्ही आलेला आहात.
हा बघा, एकलव्याने कुत्र्याच्या तोंडात कुत्रा भोभो करत असतो, तर कुत्र्याच्या तोंडात बाण मारलेला आहे.
सिद्धगिरी संस्थान आपले आभारी आहे.
एकलव्य आहे हा.
अरे लिवले बघा ना, एकलव्य लिवलं इथं,
हे बघा. हां एकलव्य आहे ना. हां
नमस्कार, सिद्धगिरी न्यूज में आपका स्वागत है.
महाभारतकालीन एकलव्य.
आपको विनती है टिकट संभाल कर रखिए, फिर से एक बार टिकट संभाल कर रखिए, फिर से
हां. हे बघा, हे राम आणि लक्ष्मण,
बोर ही बघ,
एक बार चेक होती है.
ही शबरी
बोराची काय ते बोर खाते.
कर सकते हैं दूर से, कृपा करके मूर्तियों को हाथ न लगाएं या मूर्तियों के सामने जो कंपाउंड है उसके अंदर नहीं जाएं.
आणि बोरं आहेत बघा. हे सर्व फळं आहेत, बोरं. शबरी माता आहे आणि राम आणि लक्ष्मण आलेत बघा.
कृपा करके मूर्तियों को हाथ न लगाएं या मूर्तियों के सामने कंपाउंड जो है
हे बघा इथे पण आहेत.
हा,
उसके अंदर नहीं जाएं. बच्चे हो उनके साथ कोई पेरेंट्स हो,
हे बघा
तुम्ही हात लावा एक वॉर्निंग. मग आपण असं दाखवलं का बोला मस्ती मत कीजिए. कॅमेरा हात केला आपण.
कृष्णलला. आमची मंडळी तिथं बघा भरपूर आनंद घेत आहेत बघण्याचा. हा कणेरी मठ बोलतात त्याला, कणेरी मठ. बघा
वातावरण नाही भारी आहे.
इकडचं वातावरण, याच्यामध्ये आम्ही गुफेमध्ये आलो आहे.
वातावरण थंड असेल.
एकदम थंड वातावरण होतं, एकदम थंड.
नाही या ना हवा येते ना समजलं.
हे बघा इथं काहीतरी उपचार चालू आहे.
थंड आहे ना हवा येते आणि ती हवा स्पेशल मिळते पॅन
मस्त वाटतं मला इथे.
करायचं बा.
हे बघा इथे आहेत बघा.
ये देवस्थान है, शिवस्थान है. यहाँ हाथ में हाथ लेके, कंधे पे हाथ लेके आते हैं, सन्यासी आते हैं, सरकारी अधिकारी आते हैं, विशेष अधिकारी.
बघा इथे पहिले ऑपरेशन करायचे बघा, असं आहे. सर्व चामडे सोलले बघा इथं आणि ऑपरेशन चालू आहे.
इस तरह से घूमना शोभा नहीं देता है. तो इस तरह से कोई भी कपल्स घूमते हुए दिखे, शादीशुदा
पहिलंच नाही ना.
हे बघा, हे ऑपरेशन चालू आहे बघा इथे सुद्धा.
हो या बिना शादीशुदा, आपको वहीं से बाहर निकाल दिए जाओगे. तो ध्यान रखिए, हाथ में हाथ लेके या कंधे पे हाथ रखे इस तरह से कपल्स नहीं घूमेंगे.
म्हणजे काही काही गोष्टी इथे म्हणजे अशा आहेत का ते पहिल्या देवांच्या काळामध्ये झालेले आहेत, ते आपल्याला इथे बघायला मिळतात का असे असे उपचार व्हायचे, असे करायचे, असे हे सर्व म्हणजे आपल्याला इथे पाहायला मिळतं.
ये यहाँ का नियम है.
गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला असं वाटतं मला हे. नागार्जुन ऋषी होते याच्यात. हे बघा सर्व दिलेले आहे माहिती त्यांची आणि इथे ते शोध लावलेला आहे. चांगलं आहे इथे सर्व सुशोभन चांगलं केलेलं आहे. गोवा मस्त वाटते बघा एकदम. उभय भारती सर्व म्हणजे काय काय ते फोटोतलं त्याची माहितीसुद्धा सर्व दिलेली आहे. म्हणजे लोकांना जे माहीत नाही ते माहीतसुद्धा होईल माहिती घेतली तर. बघ इथे सुद्धा आहे ही यांची माहिती आहे.
नमस्कार, आपणास विनंती आहे, तपासली जाते.
भास्कराचार्य इथे काम चालू आहे सध्या बघा.
आपल्याकडली जी तिकीट आहे ती
आता आम्ही गुहेमधून बाहेर निघालो. ए मस्ती नाही निघाला तो अंग.
मोबाईल पडली ना
हे बघा मस्त, म्हणून साईडला आलो मी न पलवा तुला तर. हे बघा इथे मस्त हे दगड हलवतात बघा इथे. हे बघा नांगर धरलाय बघा शेतात. हे बघा ते विहीर आहे आणि विहिरीतून ते पाणी आणताना, पाणी भरताना, पाणी खेचताना सर्व दाखवलं बघा इथं.
केरला टाईप.
हे बघा सर्व बघा इथे बैल चारायला सोडलेत.
आजारातला माणूस आणला ना तरी तो या होऊन जाईल.
आणि हा बघा गुराखी इथे आहे बघा साईडला, हा गुराखी आहे. आणि हे बघा इथे सर्व गुराखी आहे, आपण गुराखी आहे. हे बघा बैल वगैरे घेऊन आहे तर. आणि हे बघा यांचा खेळ चालू आहे, विट्टू दांडू खेळतात बघा. हे बघा सर्व काही ना काही म्हणजे सर्व पाहण्यासारखं आहे इथं. हे बघा आता आपली पे चालू आहे, भात वारवताना दिलं म्हणजे वारा साईडला होता आणि लेडीज बघा ते भात भरायसाठी ते सज्ज झालेले. आणि हा एक माणूस भात भरून देतो वरती टाकण्यासाठी. आणि हे बघा इथं भाऊजी याला काय बोलतात?
तो यो आपण कार कुठून ना तर त्याच्यात आता मी विसरलो.
हां हां कार काढतात ना कार, त्याच्यातनं भात राहिलेला असतो तो भेटतो ना आपल्या रिटर्न.
ते बैल.
हां ते तुडून त्याच्यानं ओरिजिनल बघा बैल आहे सर्व, म्हणजे सर्व आहेत बघा हे. ह्याच्यात नाही बघा.
इथे चार
नाही कार काढताना बोला. हे तो काय म्हणजे असं, हा पेर पेर बोलतात, पेर मला. हे बघा, हे इथे कुत्रा आहे, इथे शेल्या आहेत. तर तिथे सर्व ओरिजिनल वाटतं बघा.
शेल्यांची भांडणं चालले बघा, शेल्यांची भांडणं चालले बघा तिकडे विहिरीजवळ.
हां, इथं सर्व ओरिजिनल वाटतात बघा. का म्हणजे आहेत तिथे असे शेळी राखणारी स्त्री अशी ती काहीतरी पाईप घेऊन आहे, म्हणजे काठी घेऊन आहे बघा.
ये गोवारी खेळतात ना इथे रेडी
हा,
पूर्ण हे करतात बघा. तर मग ते हा बघा
गोवारी खेळतात.
बारीक पोरं यायची पहिले.
मसरावर गिराकी बसला बघा.
पहिले पहिले शिक्षण नसं
काही बैला,
हे बघा,
ना, पोरांना पाठवायची.
हा बैलांशी लावलेलं आहे.
आणि इथे या लढाई चालू आहे बघा शेल्यांच्या.
गरीबाची पोरा म्हणून शिक्षण नसतं ना.
हा, पहिले शिक्षण नसं, पहिले अशी बॅट यायची.
आणि याला पेर कुटतात असे बोलतात, म्हणजे त्याला मी आता कार बोललो आम्ही. हे बघ मलनी चालू आहे. हा बघा, हे मलनी मलनी चालू आहे, मलनी बरोबर, मलनी बोलतात ना याला. हा बघा इथे कुळवंट म्हणजे इथे बघा हे बैल झोपलेले आहेत. तिकडे मसरू आहे एक. राट राट पाणी ओढतात बघा, ते पाणी ओढतात, पाणी
सेम वाटतं बांबू.
त्या रेड्या तर पाणी ओढतात तिथं. हे बघा इथं पण एक हे आहे, इथं हे चालू आहे, भात पेरणी चालू आहे. हे बघा पेरणी सिस्टम चालू आहे इथं. सर्व म्हणजे जे आपल्या आयुष्यात पहिले झालेलं आहे आणि यापुढे सुद्धा होणार आहे त्या सर्व गोष्टी ते केल्या आहेत. आणि इथं काय घालतात, वाट्यांचा खेळ. हे बघा हा वाट्यांचा खेळ आहे, ते चिपमारी बोलतात त्याला, वाट्यांचा खेळ तिथे खेळतात. हे बघा सर्व ओरिजिनॅलिटी आहे इथं पूर्ण. तिथे सुद्धा आहे बघा, मेंढर राखणारे आहेत बघा, तिथं मेंढर राखतात बघा. ते बघा पूर्ण म्हणजे असं का ओरिजिनल आहे सर्व म्हणजे. बघा आता हे बघा इथे बसलेत जेवून, म्हणजे काम करून आहेत आणि इथे बसलेत. हे बघा सर्व दाखवलेलं आहे इथं, झाडाखाली बसले असं दाखवले हे बघा. आणि इथे बैल धावलेले आहेत, बैलगाडी इथे ठेवले आहे आणि बैल धावलेले आहेत बघा. तर खरंच या ठिकाणी येऊन अतिशय खूप म्हणजे खूप बरं वाटलं आम्हाला. तर सर्वांना हे कणेरी मठ सर्वांना आवडलेलं आहे, आम्हालाच खूप खूप आवडले कणेरी मठ. अजून काहीतरी बघायचं आहे तर आम्ही बघतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आम्ही तुम्हाला कंटिन्यू हा व्हिडिओ दाखवत राहतो. तर इथला आमचा आता बघून झालेला, आता पुढे जात आहोत आम्ही.